जयघोष करा! आपल्या आवडत्या 'वाल्को फूड्स'ने मोठी उपलब्धी गाठली आहे. सिंगापूरच्या जंगल वेंचर्स या व्हेंचर कॅपिटल फर्मकडून त्यांना तब्बल ₹160 कोटी (जवळपास $20 दशलक्ष) इतकं ग्रोथ फंडिंग मिळालं आहे. ही दुसरी वेळ आहे जेव्हा जंगल वेंचर्सने वाल्कोला पाठिंबा दिला आहे. गेल्या वर्षी त्यांनी $11 दशलक्ष गुंतवणूक केली होती. या गोड यशामध्ये काय आहे विशेष? हे नवीनतम फंडिंग वाल्कोच्या या महत्त्वाकांक्षी योजनांना चालना देईल. उत्पादन पोर्टफोलिओचा विस्तार: अजून चवदार आणि विविध आइस्क्रीम फ्लेवर्स आणि प्रकारांचा आनंद घेण्यासाठी सज्ज व्हा. अधिक आइस्क्रीम चाहत्यांपर्यंत पोहोच: वाल्कोचा त्यांच्या ग्राहकांचा आधार वाढवण्याचा आणि त्यांच्या चवदार व्यंजनांचा आनंद अधिक लोकांना घेता येण्यासाठी प्रयत्न आहे. बाजारपेठेत प्रवेश करण्याची रणनीती मजबूत करणे: वाल्को आपले आइस्क्रीम तुमच्या हातात देण्यासाठी कायम नवीन आणि आकर्षक मार्ग शोधत आहेत. याकडे लक्ष द्या. वाल्को, पुणे शहरचा अभिमान. वाल्को, विशेषतः हडपसर भागात, पुण्यात एक प्रिय ब्रँड बनला आहे. उच्च गुणवत्तेच्या घटकांचा वापर, विविध प्रसाद आणि अभिनव दृष्टिकोनामुळे त्यांनी आपल्या शहरातील लोकांची मनं जिंकली आहेत. जश्न साजरा करण्याची 160 कोटी कारणं. ₹160 कोटी ही मोठी रक्कम वाटू शकते, पण ते परिप्रेक्ष्यात ठेवा. ही रक्कम त्यांच्या yummo आइस्क्रीमच्या 1.6 कोटींहून अधिक स्कूप खरेदी करण्यासाठी पुरेशी आहे. यातून 500 पेक्षा जास्त कर्मचाऱ्यांचे वार्षिक वेतन देऊ शकतात, ज्यामुळे रोजगार निर्मिती होईल आणि स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. हा गुंतवणूक भारतीय आइस्क्रीम उद्योगात एक प्रमुख खेळाडू बनण्याच्या वाल्कोच्या क्षमतेवर गुंतवणूकदारांचा विश्वास दाखवतो. ही तर फक्त सुरुवात आहे. या रोमांचक नवीन फंडिंगसह, ते त्यांच्या आइस्क्रीम साम्राज्याला आणखी उंचीवर नेण्यासाठी सज्ज आहेत. म्हणून, नवीन फ्लेवर्स, व्यापक उपलब्धता आणि वाल्कोच्या चवदार व्यंजनांचा आनंद घेण्यासाठी आधुनिक मार्गांवर लक्ष ठेवा. पुणे, आणखी जास्त आइस्क्रीम जादूसाठी सज्ज व्हा. पुणेकर अभिमान, वाल्को फूड्स, आइस्क्रीम प्रेमी, funding frenzy, Hadapsar love, yummo mark cup, yummo sticks, family pack treat. ही पोस्ट तुमच्या सहकारी पुणेकरांसह शेअर करा आणि वाल्कोच्या यशाचा जयघोष करा. चला, सर्वजण आइस्क्रीमसाठी आनंदा.